भारतीय किसान सभा जिंदाबाद। अखिल भारतीय जनवादी महिला संघटना जिंदाबाद। अखिल भारतीय जनवादी महिला संघटना जिंदाबाद। DYFI जिंदाबाद। DYFI जिंदाबाद। भारतीय किसान सभा जिंदाबाद। अखिल भारतीय जनवादी महिला संघटना जिंदाबाद। अखिल भारतीय जनवादी महिला संघटना जिंदाबाद। DYFI जिंदाबाद। DYFI जिंदाबाद। देश की महिला करे पुकार। देश की महिला करे पुकार। देश का मजदूर करे पुकार। देश का मजदूर करे पुकार। देश का युवा करे पुकार। देश का युवा करे पुकार।
फॉरेस्ट प्लॉट नावे करा। फॉरेस्ट प्लॉट नावे करा। तळघराच्या जमिनी नावे करा। तळघराच्या जमिनी नावे करा।
फॉरेस्टवाल्यांची दादागिरी नाही चालेल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
फॉरेस्टवाल्याची दादागिरी नाही चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वन दावे नावे झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
वन दावे नावे झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
फॉरेस्ट प्लॉट नावे झालेच पाहिजे.
झाले.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. कामगारांच्या किमान वेतनासाठी लढणारी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. हक्काचा. जल जंगल जमीन आमच्या हक्काची. जल जंगल जमीन आमच्या हक्काची.
ते काय प्रमुख मागण्या आहेत?
आजचं आंदोलन हे डहाणू प्रांत कार्यालयावर आहे. हे आंदोलन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कमिटीच्या नेतृत्वाखाली आहे. आज या आंदोलनामध्ये आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आमच्या तालुक्याचे सचिव कॉम्रेड रडका कलांगडा आहेत, आमच्या जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड किरण गायला आहेत, आमचे सर्व इथले तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व नेतृत्व इथे उपस्थित आहेत. मुख्य मागण्या आमच्या अशा आहेत की गेल्या अनेक वर्षापासून जमिनीचे आणि वनपट्ट्याचे प्रलंबित दावे अजूनही आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मोर्चे काढून काढून आज ही संपूर्ण शेतकरी इथे जनता जी आहे हे हैराण झालेली आहे, त्रस्त झाले आहे, तरीसुद्धा हे आज काय मार्गी लागत नाही आणि त्या निमित्तानं हे आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे. आता शिष्टमंडळ गेलं होतं, शिष्टमंडळामध्ये सर्व खात्याचे सर्व अधिकारी उपस्थित होते. सर्वांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे, समाधानकारक चर्चा झालेली आहे आणि आम्ही त्यांना अशी सूचना केली होती की या मोर्चामध्ये जे काही लोक आलेले आहेत त्यांचे वनदाव्याचे फॉर्म आहेत, वरका जमिनीचे फॉर्म आहेत, रेशन कार्डचे फॉर्म आहेत, हे सर्व तळघराचे सर्व फॉर्म आहेत, हे सर्व तुम्ही आज सबमिट करून घ्यायचे. 6 तारखेला याच मोर्चासंबंधी शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली. त्याच्यातल्या काही मुद्द्यांची अंमलबजावणी झालेली आहे. काही रेशन कार्ड आज आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, नवीन रेशन कार्ड उपलब्ध करून दिले आहेत, ते आम्ही वाटप करणार आहोत. तळघराचे काही फॉर्म आहेत, तहसीलदारांबरोबर चर्चा झाली, ते म्हणाले 2 दिवसामध्ये त्याची शहानिशा करून पुढच्या आठवड्यामध्ये ते सुद्धा तळघराचे फॉर्म किंवा तळघराच्या सातबाऱ्याला आम्ही नोंद करणार आहोत. अशा प्रकारची आज चर्चा सविस्तर झालेली आहे. तरीसुद्धा आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये महिनाभरामध्ये तुम्ही हे सर्व आमचे प्रश्न आहेत ते मार्गी लावले पाहिजेत, नाही तर येणारं आंदोलन हे अतिशय तीव्र राहील. त्यानंतरचे आंदोलन आमचं ठिय्या राहील. भले एक महिना लागला तरी पण आम्ही या कार्यालयावर उठणार नाही, अशा प्रकारचं आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. त्या अनुषंगाने लवकरात लवकर हे प्रश्न प्रलंबिताची अंमलबजावणी हे अधिकारी वर्ग करणार आहेत, अशा प्रकारची चर्चा आज या शिष्टमंडळामध्ये झालेली आहे.
आमदार साहेबांच्या बरोबर जे शिष्टमंडळ वरती आलं होतं त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा झालेली आहे. तर तहसील कार्यालयाकडं जे काही आपले पीक पाहण्याचे प्रकरण आहेत, तर मागच्या वर्षी 2023 सालचे जे होते त्याचे आपण निकाली केलेले आहेत. तसंच नवीन जे काय आहेत अर्ज ते आपण तलाट्यांच्या लेवलला ऑलरेडी आपण घेतलेले आहेत 1270 प्रकरणं. अजून कुणाचे शिल्लक असतील तर त्यांनी आज इथं या ठिकाणी जमा करायला काही हरकत नाही आहे. आतमध्ये आपण आपले सगळे मंडळ अधिकारी बसवलेले आहेत, त्यांच्याकडे तुम्ही प्रकरण जमा करू शकता. त्याचबरोबर घराखालची जागा जी आहे ती आपल्या नावावर करण्याच्या संदर्भामध्ये आपल्याकडं जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्या व्यतिरिक्त अजून कोणाचे असतील आणि ह्या व्यतिरिक्त रेशन कार्डच्या संदर्भात आहे, संजय गांधीच्या योजनेचा लाभ घेण्याच्या संदर्भात असेल किंवा इतर काय जे काही प्रकारचे आपले अर्ज आहेत तर या ठिकाणी आपण अर्ज स्वीकारण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि जे काही आपण सुनावण्यावरची प्रकरण आहेत त्याच्या संदर्भात आपण त्यांना गाववाईज जे काही तारखा आपण लावणार आहेत त्याचं टाइम टेबल मी साहेबांच्याकडं आणि त्या त्या ग्रामपंचायतीकडं आम्ही ते प्रसिद्धीसाठी देत आहोत.